हॅलो, गुड आफ्टरनून मित्रांनो, कसे सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेतच राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या इथं बघा यात्रा आहे, तुम्हाला तर माहीत आहे उदमा देवीची. तर मित्रांनो, आपल्या इथं कोण कोण पाहुणे मंडळी आले ती आज दाखवणार आहे बघा तुम्हाला. तर चला, आपला व्लॉग कंटिन्यू करा. तर चला, हे बघा आपली चिल्लर कंपनी. आज मी सगळ्यांची ओळख करून देणार आहे बघा तुम्हाला. ह्याला तर तुम्ही काय ओळखतच असाल. तर ह्याचं नाव बघा काय आहे. शकाल, तुझं खरं नाव सांग.
आशिम.
कितवीला आहे तू आता?
पहिली.
पहिली जाणार आहे बघा आपला शकाल. आता आता मोठा झाला आहे, ह्याच्या आधी बालवाडीत होता बघा. आणि जत्रेत काय काय मजा करणार मग शकाला? कशा कशात बसणार तो?
झुल्यात, जम्पिंग टपांग, जम्पिंग जपांग.
जम्पिंग जपांगमध्ये तेवढ्यातच बसणार आहे फक्त.
आणि घसरगुंडी.
होय. आणि आता दुसरं आहे बघा, नाव सांग.
हुमेला.
पूर्ण नाव.
हुमेला सलमान शेख.
हा, कितवीला आता तू?
पहिली.
पहिलीला जाणार आहे बघा आता ही. आणि तू जत्रेत काय काय मजा करणार?
घसरगुंडी, रसगोल, त्याच्यात जम्पिंग जपांग, घसरगुंडी.
होय. तर मित्रांनो, ही दोघं बघा सेम एकाच दिवशी जन्मले ती बघा. हे उमेरा आणि ही आपला शाकाल बघा, दोघं जण एकाच दिवशी जन्मले ती. आणि ही दोघं बी एकत्र जाणार आता बघा पहिलीला. तर मित्रांनो, 3 नंबरला आहे, नाव सांगा.
सुफियान बाबूला शेख.
कितवीला आहे?
तिसरी, चौथीला जायची.
हा, आता चौथीला जाणार बघा आपला सुफियान. आणि सुफियान आता बघू जत्रेत काय काय मजा करणार आहे. तर सुफियान, जत्रेत काय काय मजा करणार बघ?
जम्पिंग टपामध्ये बसणार, पाण्यात तसलं पोहणार, परत ते घसरगुंडीत खेळणार, परत काय नाही.
हा, अजून?
अजून आता काय नाही.
एवढंच ना?
गाडी घेणार परत लिमोटवरची आणि हा.
गाडी घेणार बघा अजून. कुठली गाडी घेणार आहे तू? कुठली गाडी घेणार?
थार.
थार घेणार आहे का?
हा.
तर चला मित्रांनो, आता चौथ्या नंबरला आहे बघा, नाव सांगा.
अक्सा.
आक्सा कितवीला आहे तो?
तिसरीला, आता चौथीत जाणार.
हा, तर मित्रांनो, तुम्ही आक्साचा व्हिडिओ बघितला असेल बघा. आपण डान्सिंग व्हिडिओ आक्साचे काढलेले आहेत आपल्या, ज्यांनी बघितलं असेल त्यांनी यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा. आणि आपण गाणं पण बनवलं होतं बघा, पण काही कारणास्तव बघा ते आपण चेंज केलं त्याचं सॉन्ग, आणि तिथं जाऊन बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आक्सा, तू जत्रेमध्ये काय काय मजा करणार?
मी किंवा जम्पिंग जम्पमध्ये बसणार, अजून ड्रॅगन, आकाशपाणी एवढ्यातच.
एवढ्यातच ना. तर अक्साने बघा आधीच प्रश्नाचं उत्तर म्हणजे प्रश्नाचं उत्तर आधी ठरवून ठेवलं होतं बघा. तर मित्रांनो, पाचव्या नंबरला आहे बघा आपली, हा नाव सांगा.
शिफा सलमान शेख.
सिपा सलमान शेख. तर सिपा कितवीला आता तू?
आता दुसरीला आहे, आता तिसरीला जाईल.
तिसरीला जाणार होय. आणि मग जत्रेत काय काय मजा करणार?
जत्रेत पाण्यात बसणार, ब्रेक डान्स मध्ये बसणार, घसरगुंडीत बसणार, जम्पिंग जपांग मध्ये बसणार, सगळ्या बसणार.
होय. तर आता सहाव्या नंबरला आहे बघा.
उसामा.
नाव सांगायच्या आधीच बघा त्यांनी नाव सांगितलेलं आहे. तर उसामा आता कितवीला आहे तू?
पाचवीला जाणार.
पाचवीला जाणार बघा आपला उसामा. आणि जत्रेत काय काय मजा करणार?
जम्पिंग जपांग, मिकी माऊस,
घसरगुंडी,
घसरगुंडी, तसल्या टुमारामध्ये बसणार,
ब्रेकिंग डान्स.
हां.
टोरामध्ये.
आणि गाड्या बिड्या घेणार का?
नाही का ना, मी घेतलंय. दोन घेतले.
घेतलेत का? तर मित्रांनो, यांच्या बघा दाजीच्या इथं हे म्हणजे याच्या वडील आहेत ना, त्यांच्या दाजीच्या इथं बघा जत्रा असते, त्याच्यामुळं त्यांनी आधी संसरमध्ये बघा गाड्या वगैरे घेतल्यात. आणि इथं पण घेणार ती व्हिडिओमध्ये म्हणतोय तसा, पण तिथं जत्रेत गेलं की बाबा तिथं रडत बसणार. तर असं नाही मित्रांनो, आता सातव्या नंबरला बघा, नाव सांगा.
जुनियर रज्जाक शेख.
आणि जुन्यात कितवीला आता तू?
सातवीत जाणार आहे.
आणि जत्रेमध्ये काय काय मजा करणार?
ह्याच्यात मिकी माऊस मध्ये बसणार, टोरा टोरा खेळणी घेणार आणि जेवणार.
जेवणार बी होय.
हां.
तर मित्रांनो, आपल्या जत्रेत बघा बोकडं वगैरे असते ती. तर घरी जेवणार नाही काय तू?
जेवणार.
जेवणार आणि जत्रेत बी फुल एन्जॉय.
हां. हां.
हां. तर चला आठव्या नंबरला आहे बघा, नाव सांगा.
आयन करीम पठाण.
तर आयन कितीला आहे तू आता?
सातवीला.
आणि जत्रेत काय काय मजा करणार?
टोरा टोरामध्ये बसणार, आकाशी पाळण्यात, तसल्या ड्रॅगन पाळण्यात, परत ना पाणीपुरी, परत ना तसले स्प्राईट ही पिणार.
हम्म. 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 हा, मग आयनचं लय नाद दिसतोय गड्या. आयन सगळा म्हणजे जत्रेत फुल एन्जॉय करणार असं वाटतंय, आहे का नाही?
हा.
हा. तर मित्रांनो बघा, ही आपली आहे चिल्ड कंपनी आई सगळी बघा आपल्याला जत्रेत आलेली आहेत. तर आम्ही मिळून बघा सगळेजण फुल एन्जॉय करणार आहे. तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा बघा. ह्या व्लॉगमध्ये नाही तर पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं दाखवणार बघा कोण कशी मजा करणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी सांगितलं ती तशीच मजा करते का बघूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला व्लॉग कंटिन्यू करा. आणि उद्या बघा आहे कटिंग, म्हणजे उद्या बघा बोकडं वगैरे कापली जातात आणि मटणाला वगैरे बघा तुटून गर्दी असते. तर मित्रांनो, आपण बघा बाजारातनं बोकडं वगैरे आणलेत, इथं बांधून ठेवलेत बघा, कारण की पळून जाऊ नये म्हणून. तर इकडं बघा हे सगळे बोकडं आहेत बघा, उद्या कटिंगसाठी आणले ते.
बघा, तिकडं बी आहे, पलीकडे बी ठेवलेत बघा. आणि ही आपल्या घरचे शेरडात बघा इकडं. ही सगळी बोकड आहेत बघा. मला वाटतं 3 3 2 6 7 8 आणि तिकडं एक 10 12 बोकडं बघा मित्रांनो. उद्या आपली कटिंग होणार आहे ती. तर मित्रांनो, उद्या आपण दाखवणार आहे बघा बोकडं कटिंग करताना पण, तो पण व्लॉग आपला कंटिन्यू करा. तुम्हाला सांगितलं आहे 3 दिवस फुल एन्जॉय आहे, तर आपला व्लॉग बघत राहा आणि शेअर करत राहा आपल्या मित्रांबरोबर आणि व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ पुन्हा तुम्हाला बघा भेटतील. तर चला, ओके बाय. तर चला बाय करा.
बाय.
तर चला मित्रांनो, थांबूया इथे.